नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता भाऊबीज, सॉरी, भाऊबीजसाठी आम्ही तयार झालो आहेत. म्हणजे गायत्री पण आता रेडी झाली. तिकडे मोठ्या बहिणीकडे जायचं आहे मित्रांनो. तिकडे ते म्हणजे माझे ते चुलत बहीण वगैरे ते पण आले, परत मोठी बहीण. आता भाऊबीज साजरी करायची आहे मित्रांनो. आज तर म्हणजे ऑफिसला काही सुट्टी नव्हती, ऑफिसला गेलो होतो, 6 वाजता घरी आलो मित्रांनो. हे काय बहिणीने शर्ट घेतलंय मित्रांनो, कसं दिसतंय ते पण सांगा तुम्ही. ते गायत्रीने साडी वगैरे नेसली मित्रांनो आता नवीनवाली. तर मी आता म्हणजे संध्याकाळी म्हणजे 4-4:30च्या दरम्यान ते मरीन लाईनला फिरायला गेलो होतो मित्रांनो. म्हणजे ते गेट ऑफ इंडिया आहे ना, तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये जे गावाकडनं माणसं येतात ते गेट ऑफ इंडिया फिरायला नक्की जातात, मरीन लाईन फिरायला नक्की जातात मित्रांनो. तिकडे गेलो होतो मी. आता जे काय ते एकदम सत्य परिस्थिती सांगतो मित्रांनो, जे माझ्या डोळ्यांनी बघितलंय ना त्याच गोष्टी सांगतो मी. मुंबईची आजची परिस्थिती काय आहे आणि आधीची परिस्थिती काय आहे ते तुम्हाला मी मांडण्याचा प्रयत्न करतो. आता मी त्या मरीन लाईनमध्ये फिरायला गेलो होतो मित्रांनो. आज भाऊबीचा सीन आहे, तसं काय बोलायला नको आणि मी सगळ्यांबद्दल काय बोलत नाही मित्रांनो. नाही तुम्ही म्हणणार की मुंबईमधल्या सगळ्या मुली तशा नसतात, मुलं तसे नसतात. मी सगळ्यांबद्दल अजिबात बोलत नाही, जे डोळ्याला दिसतंय त्याच गोष्टी बोलतोय फक्त. जेव्हा मी त्या मरीन लाईनला फिरायला गेलो तिथं म्हणजे जोडपे करून करून कॉलेजच्या मुलं मुली असे बसलेले होते ना, ते छत्री लावून लावून तिथं पूर्ण ते मरीन लाईनमध्ये गर्दीच गर्दी होती त्यांची. कोणत्या दगडांवरती बसलेलं, कोणत्या ते झाड आहे तिथं ते झाडांखाली छत्री लावून बसलेले कॉलेजचे मुलं मुली आहे मित्रांनो. जास्त म्हणजे त्यांचं वय पण नसेल, म्हणजे जास्तीत जास्त 22-23 वर्षाचे असणार ते. मग मला फक्त हेच म्हणायचं आहे, अरे आज ज्या आईवडिलांनी म्हणजे तुम्हाला लहानाचं मोठं केलं आहे, तुम्हाला कॉलेजमध्ये याच्यासाठी पाठवतात की तुम्ही शिक्षण करून काहीतरी उच्च पदावरती जायला पाहिजे, चांगला जॉब लागायला पाहिजे, चांगली नोकरी लागायला पाहिजे, याच्यासाठी पाठवतात. आज तुम्ही क्लास आणि ट्युशनच्या नावाने तिथं मरीन लाईनला फिरायला जातात छत्रीखाली. काय करतात तुम्ही असं? छत्र्या लावलेल्या असतात गायत्री त्यांनी. हे चुकीचं आहे की नाही गायत्री? पण म्हणजे अरे यार, आज आज तुम्हाला कुठेतरी भविष्य घडवायचं टाईम आहे. आज तुमच्याकडे भविष्य घडवायचा टाईम आहे. हे बघा, तुम्हाला सिरियसली सांगतोय, आता जर तुम्ही चुकलात ना तर आयुष्यभर तुम्हाला लय पश्चाताप येईल. सिरियस सांगतो. हे तुमच्याकडे 5 आणि 5 वर्षे 3 वर्षे जे कॉलेजचे आहेत ना तुमच्याकडे, त्याच्याकडे सिरियस सांगतो, लक्ष द्या. हे बघा, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड या सगळं नान सोडून द्या मित्रांनो. झालं ते राधा कृष्णाचं प्रेम त्या टायमाला झालं मित्रांनो. आता ते प्रेम वगैरे काही राहिलं नाही. होतं सक्सेस होतं एक दोन, 100 टक्क्यांमध्ये एक दोन सक्सेस झाले तर झाले. आज मी बरेच जण असे पण बघतोय जे आज प्रेम करून पळून गेलेत, लग्न करतायत, त्यांचे खाण्याचे वांदे होत आहेत. कुठे तो मुलगा त्या मुलगीला मारून टाकतो किंवा मुलगी त्या मुलाला मारून टाकते. म्हणजे मी एकाला नाही दोष देते, दोषी तर दोन्हीच आहेत मित्रांनो. आज तुम्ही मी जेव्हा ती मरीन लाईनला परिस्थिती बघितली, अरे म्हटलं काय म्हटलं, त्यापेक्षा आपल्या गावाकडच्या त्या मुली बिचारे शेतामध्ये जातात, कष्ट करतात, ते कष्ट करून घरी येतात, तसंच ते जेवण वगैरे बनवणं, भांडी घासणं, या सगळ्या गोष्टी त्या गावाकडच्या पोरी करतात. आणि म्हणजे आईवडिलांना अजिबात त्रास देत नाही, ते स्वतःची कामं स्वतः करतात. आणि इथं तर मुंबईच्या मुलींना तर कुणीच काही काम वगैरे काही जास्त लावत नाही. कंपनीमध्ये कामाला जातात, कुठे ऑफिसमध्ये कामाला जातात, घरचं तर काम करत नाही. बिचारी जी घरी म्हातारी आई असते ती घरामध्ये सगळी कामं करते. आणि तुम्ही सिटीमध्ये राहतात याचा अर्थ असा नाही ना की तुम्ही प्रत्येक गोष्टीचा गैरफायदा घेणार. मी सगळ्यांचं नाही म्हणत हा, आता अजून पण तेच सांगतो, मी सगळ्यांचं नाही म्हणत. आणि मरीन लाईनला सगळेच गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतील याच्याबद्दल पण माझं काही म्हणणं नाही. फक्त ते छत्री लावून बसले होते ना, मला त्या गोष्टींचं जास्त वाईट वाटलं की छत्रीखाली असं काय, म्हणजे लोकांना चेहरा पण नाही दाखवते तुम्ही, काय नाही, आणि छत्रीखाली असे काय गोष्टी करतायत तुम्ही, म्हणजे या खूप चुकीच्या गोष्टी करतात मित्र आणि मैत्रिणींनो. मला फक्त तुम्हाला हेच सांगायचं आहे, आज भाऊबीज आहे, ज्या बहिणी आज म्हणजे कुठल्या वाईट गोष्टीकडे जर जात असतील ना, प्रेम वगैरे बघा, या भानगडीत अजिबात पडू नका. बरोबर की नाही गायत्री?
खरोखर.
प्रेम भानगडीत पडू नका.
लग्न होतं, सगळं काय भेटतं, सगळं आयुष्य घडवायचं असतं, पण हे नाही करायचं, चुकीचं आहे.
बरोबर.
इज्जत पण जाते, मृत्यूही होतो, काहीच भेटत नाही.
मग तेच ना, सांगा ना, तुमच्याकडे जर करिअरच नाहीये काय, आणि तुम्ही ते प्रेम करून काय भेटणार आहे तुम्हाला?
सक्सेस झालं तर झालं, बाकी काय.
तुमचा फ्युचरचा तुम्ही कधी प्लॅन केला आहे का? त्या मुलाबरोबर तुमचं कधी आयुष्य पुढे जाणार आहे का? किंवा मुलाने त्या मुलीबरोबर आयुष्यात म्हणजे प्रेम तर केलंय पण तो आयुष्यभर तिला साथ देणार आहे का? या गोष्टींचा विचार करा मित्रांनो. सिरियसली सांगतोय तुम्हाला, अरे 100 वर्ष आयुष्य फक्त हे बोलायला आहे, पण त्याच्यामध्ये एवढे संकट येतात ना, ते म्हणजे तुम्ही विचारूच नका. प्लस मायनस सगळ्या गोष्टी चालू राहतात. आज तुम्ही काय करणार, नुसतं प्रेम करणार फक्त, त्या आईवडिलांना तुम्ही फसवणार आणि असं इकडे तिकडे कुठे गार्डनमध्ये फिरतायत, कुठे ते मरीन लाईनला फिरतायत. खूपच बिकट अवस्था आहे, खूप म्हणजे खूप. अरे तरुण पोर आहेत, तरुण पोरांचा आपलं रक्त कसं सडसड व्हायला पाहिजे की आपण देशासाठी काय करून काय नाही असं व्हायला पाहिजे. आता तुम्ही छत्र्या लावून बसतात तिथं, खूप वाईट वाटलं मला ते बघून. म्हणजे कधी कधी वाटतं या सगळ्या गोष्टी ना.
जाऊ द्या ना, त्यांचे एन्जॉय करायचे दिवस आहेत, बदलू द्या ना.
अरे गायत्री, एन्जॉय करायचे दिवस आहेत. <laughs> तू पण असं काय बोलते तू एन्जॉय नाही ना.
आता काय, आता काय सांगायचं, ते जातात तर काय सांगणार आहेत?
मग मला पण व्हिडिओद्वारे तेच म्हणायचं आहे ना गायत्री.
व्हिडिओ सांगणार, जे चांगले तुमच्या बहिणी, माझ्या बहिणी भाऊ असतील तेच समजून घेतील, बाकीचे जे समजून घेतील ते नाही ना.
हा मग तेच ना, आहे 10 लोकांपैकी एक दोन जणांच्या डोक्यामध्ये तर प्रकाश पडेल.
पडेल पडेल जरूर पडेल.
यावेळी बहिणींनो तुम्हाला फक्त हेच म्हणायचं, माझा आई वडिलांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, त्यांचा कष्टाचं जरा चीज करा तुम्ही.
हे बघा,
तुम्हाला सिरियसली सांगतो, या प्रेमाच्या भानगडीत अजिबात पडू नका तुम्ही. सिरियसली सांगतोय तुम्ही. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी बघतोय ना, परत ते रूमपर्यंत जाणं मुलाबरोबर, त्या मुलीबरोबर, म्हणजे त्या पण गोष्टी जाऊ द्या आता, मला तिथपर्यंत एकदम डीपमध्ये जायचंच नाही. मला फक्त ते मरीन लाईनला फिरायला गेलो होतो ना मी, फक्त त्याच गोष्टीबद्दल मला बोलायचं होतं. हे बघा, तुमच्याकडे अजून तरुण वय आहे, तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी करायच्या आयुष्यामध्ये, करिअर घडवा, मग प्रेम वगैरे करा. आधी करिअर नाही काही नाही, तुम्ही आईवडिलांच्या जीवावर मजा मारतात ना, त्या ते खूप चुकीचं आहे. त्या गोष्टी काय करू नका मित्रांनो. तर स्वतःचं करिअर बनवण्याकडे लक्ष द्या तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. बाय बाय कर काहीतरी.
Bye bye.
Bye bye.